मराठा आरक्षणाच्या निर्णयात मी अडथळा आणला असं शिंदेंनी म्हटलं तर राजकीय संन्यास घेईन, जरांगेंच्या आरोपांवर देवेंद्र फडणवीसांचं मोठं विधान. मराठा आरक्षणाच्या कायद्यात फडणवीसांची भूमिका महत्त्वाची, फडणवीसांच्या वक्तव्यावर शिंदेंचं स्पष्टीकरण. मराठा आरक्षणासाठी आम्ही एकत्रित निर्णय घेतले, शिंदेंची स्पष्टोक्ती. चमकोगिरी करणाऱ्या रवींद्र चव्हाणांचा राजीनामा घ्या, रामदास कदमांची फडणवीसांकडे मागणी. चव्हाणांच्या निष्क्रियतेमुळेच मुंबई गोवा महामार्ग अपूर्ण, कदमांचा आरोप. कदमांचं वक्तव्य कुठल्या युती धर्मात बसतं, फडणवीसांचा सवाल. अशा वक्तव्यानं भाजपचीही मनं दुखावतात, फडणवीसांची प्रतिक्रिया. रवींद्र चव्हाणांबद्दल रामदास कदम यांचं वक्तव्य अपरिपक्व, एनडीटीव्ही मराठीशी बोलताना प्रवीण दरेकरांचं मत. कदमांच्या वक्तव्याची शिंदेंनी दखल घ्यायला हवी, दरेकरांची अपेक्षा. दिंडोरीत सुप्रिया सुळेंच्या कार्यक्रमातील बॅनरवर नरहरी झिरवाळांचा फोटो, झिरवाळ नक्की कोणासोबत, राजकीय चर्चांना उधाण. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका डिसेंबरमध्ये होण्याची शक्यता, लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीसाठी निवडणुका लांबणीवर, सूत्रांची माहिती. युपीएससीची लॅटरल एंट्रीद्वारे भरती प्रक्रिया घटनाबाह्य, राहुल गांधींचा आरोप. मागासवर्गीय प्रवर्गांचं आरक्षण उघडपणे हिसकावलं जात असल्याचा विरोधी पक्षाचा सूर. धनंजय मुंडे यांचं औक्षण करत पंकजा मुंडेंनी बांधली राखी. मुंबईतील निवासस्थानी मुंडे बंधू भगिनींचं रक्षाबंधन साजरं. वर्सोवा कोळीवाड्यात नारळाची उत्साहात मिरवणूक, पारंपरिक वेशभूषा करत कोळी बांधव सहभागी. समुद्राला नारळ अर्पण करून आजपासून मासेमारीला सुरुवात.